नमस्कार, Alka Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज बनवलेत मी भरलेले कारले. चला मग हे कारले कसे बनवले ते तुम्हाला पुढे दाखवते. सर्वात आधी मी कारले कापून त्याच्या आतल्या बिया काढून 5-10 मिनटं चांगलं शिजून दिलेले आहेत आणि शेंगदाणे, लसूण, मिरचीचा कूट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे, मिक्स करून घेते. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले. चांगलं मिक्स करून घ्यायचं त्याला. हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता एक एक कारल्यामध्ये मी मसाला भरते पूर्ण. दाबून दाबून मसाला भरून टाकायचा कारल्यामध्ये. कारल्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. तिकडं गॅसवर तव्यावर तेल गरम केलेलं आहे मी. हे बघा, आता हे त्याच्यामध्ये मी एक एक सोडते. टाकताना फास्ट गॅस ठेवायचा, नंतर स्लो गॅस करून स्लो गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे, बारीक गॅस करून. आता पलटी करायचे. हे बघा, आता कारले वापस पलटी केलेले आहेत. कारले तळून झालेले आहेत. आता त्याच्यावर मी वापस बारीक कोथिंबीर त्याच्यावरून टाकून घेते. कोथिंबीर टाकली म्हणून त्याची चव वेगळीच येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा ही माझी साधी सिंपल रेसिपी तुम्हाला कशी वाटते म्हणून. आता वापस उलट पलट करून मी गॅस बंद करून टाकते. माझी जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ माझे असेच पाहत राहा. Thank you आणि बाय.